नमस्कार कास्तकार बांधवांनो, मी उदय लाड आता माझी शेतीच्या नवीन व्हिडिओमध्ये करतो सर्व कास्तकार बांधवांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. तर कास्तकार बांधवांनो, राज्यातील व देशातील सर्वसामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाची आनंदाची वार्ता की 1 एप्रिलपासून संपूर्ण देशामध्ये आता कांद्याच्या बाजारभावात येणार प्रचंड तेजी. सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाची आनंदाची वार्ता की 1 एप्रिलपासून आता संपूर्ण देशामध्ये कांद्याच्या बाजारभावात येणार या ठिकाणी प्रचंड तेजी. पण 1 एप्रिलपासून असं काय घडणार आहे की ज्याच्यामुळे 1 एप्रिलपासून संपूर्ण देशामध्ये कांद्याच्या बाजारभावात येणार आहे या ठिकाणी प्रचंड तेजी. जर याच्याबद्दल आपल्यासारख्या सर्वसामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायची असेल अधिक व सविस्तर माहिती, तर आपण सर्वांनी आता व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला लाईक करा. इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी नक्की व्हिडिओला एकदा शेअर करा आणि सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्व कास्तकार बांधवांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर कास्तकार बांधवांनो, राज्यातील व देशातील सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाची अपडेट ही 1 एप्रिलपासून संपूर्ण देशामध्ये आता कांद्याच्या बाजारभावात येणार या ठिकाणी प्रचंड तेजी. पण 1 एप्रिलपासून संपूर्ण देशामध्ये कांद्याच्या बाजारभावात प्रचंड तेजी येण्यामागची कारणे काय आहेत आणि या प्रचंड तेजीमध्ये मग अखेर कांद्याचा बाजारभाव हा 1 एप्रिल नंतर कुठून कुठपर्यंत पोहोचणार व अशा परिस्थितीमध्ये मग आपण कांदा विक्री करण्याची योग्य वेळ कोणती, या सर्व प्रश्नांची चला जाणून घेऊयात आता अचूक उत्तरे. जर सध्याच्या कंडिशनला बघितलं तर मार्केटमध्ये जो कांद्याचा भाव आहे तो 15 रुपये प्रति किलोपासून तर 20 रुपये प्रति किलोच्या दरम्यान आहे. मग अशा परिस्थितीमध्ये सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव सरकारकडे एक आळवणी करत होता की बाबा या ठिकाणी जे निर्यात शुल्क कांद्यावरती आहे त्याला रद्द करण्यात यावं. जर निर्यात शुल्क रद्द करण्यात आलं तर देशातून कांद्याची निर्यात वाढेल आणि आपोआपच कांद्याचा बाजारभाव सुधारेल. आता हीच असणारी कांदा उत्पादक कास्तकार बांधवांची मागणी मोदी सरकारने मान्य केली आहे.
लक्षात घ्या, याचं झालं असं की सध्या बाजारभाव पडलेले आहेत, म्हणून मोदी सरकारनं काय केले की 1 एप्रिलपासून जे कांद्यावरती 20% निर्यात शुल्क लादण्यात आलं होतं ते आता 0% करण्याचा निर्णय घेतला आहे. यामुळे बाहेरील देशात जो कांदा निर्यात होईल त्याच्यावरती आता कसल्याही प्रकारचा टॅक्स सरकारला द्यायची गरज नाही आणि याच्यामुळे बाहेरील देशामध्ये भारतातून आता कांद्याची निर्यात मोठ्या प्रमाणात वाढणार. यामुळे नजीकच्या भविष्यात आपल्याला 1 तारखेनंतर कांद्याच्या बाजारभावात 300 ते 500 रुपये प्रति क्विंटलची तेजी येताना दिसू शकते व सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना याचा खूप चांगला फायदा होऊ शकतो असं जाणकारांचं आहे इथं स्पष्ट मत. तर ही होती मित्रांनो सगळ्यात महत्त्वाची अपडेट की 1 तारखेपासून देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या भावात येणार प्रचंड तेजी. मग अशा परिस्थितीमध्ये कांदा विक्री करायची अथवा नाही, तर लक्षात घ्या प्रत्येकाची आर्थिक परिस्थिती भिन्न आहे, त्याचा विचार करून जर आपण कांदा विक्रीचा निर्णय घेतला तर आपल्यासाठी हा निर्णय फायदेशीर ठरू शकतो असं आहे जाणकारांचं इथं स्पष्ट मत. फक्त विचार करून विक्रीचा निर्णय घ्यावा. जर कांदा चाळा असेल तर साठवणुकीचा सुद्धा आपण एकदा विचार करू शकता. हा संपूर्ण व्हिडिओ आणि ही संपूर्ण माहिती आपल्या सर्व कास्तकार बांधवांना कशी वाटली आपण या ठिकाणी कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. देशांतर्गत बाजारामध्ये भविष्यात कांद्याचा बाजारभाव हा कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडते यूट्यूब चॅनल Mazi sheti. मला वाटते व्हिडिओ आपणास आवडला असेल, त्यामुळे व्हिडिओस लाईक करा, इतर कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास सतत मिळत राहतो. तर कास्तकार बांधवांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्व कास्तकार बांधवांना आवडत्या यूट्यूब चॅनल Mazi शेतीवर सतत मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.